आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंगळवारी आलेली आहे जया एकादशी. तर ही एकादशी माघ माघ शुक्ल पक्षात येणारी एकादशी आहे. या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे, कारण की आपण जी काही भगवान विष्णूंची पूजा करतो त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं असं देखील म्हटलं जातं. तर या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घरातून बाहेर आपल्याला फेकायचे आहे फक्त ही एक वस्तू. आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल, घरातले दारिद्र्य दूर होईल, अडचणी दूर होईल, घराची प्रगती होईल. तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप असं महत्त्व दिलेलं आहे. एकादशीचा विशेष दिवस भगवान विष्णूंना पूजेसाठी समर्पित आहे असं देखील म्हटलं जातं. पुराणात माघ महिन्यात अत्यंत पुण्याचा मानला गेला आहे. यात माघ शुक्ल पक्षात येणाऱ्या जया एकादशी तिथीला विशेष महत्त्व सांगितले आहे. माघ शुक्ल पक्षातील एकादशी जया एकादशीचे व्रत केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. सुख समृद्धी वैभवच्या प्राप्तीसाठी जया एकादशीचं व्रत महत्त्वाचं मानलं जातं. जी व्यक्ती हे व्रत भक्तिभावेने करेल तिला मोक्ष प्राप्त होईल असं देखील म्हटलं जातं. शास्त्रात सांगितलं गेलं आहे या जया एकादशीचे व्रत जो व्यक्ती करेल त्यांना सर्व सुख आणि सौभाग्य मिळेल. तर एकादशी ही वीस फेब्रुवारीला आलेली आहे. तर या दिवशी प्रत्येकाने उपवास करायचा आहे. तर जया एकादशी व्रताचे पारण वेळ एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते नऊ वाजून अकरा मिनिटांचे दिव अशी आहे. तर आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपण तुळशीला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंची आराधना करायची आहे. शक्य असल्यास या दिवशी उपवास तुम्ही करत असाल तर तो करायचा आहे किंवा तुमच्या घरातील मोठे व्यक्ती करत असतील तर त्यांना करून द्यायचा आहे. भगवान विष्णूंसमोर दिवा लावा, धूप लावा, तुळशीचं पान आणि पंचामृत अर्पण करा. विष्णूंना आपण पिवळे वस्तू, पिवळ्या मिठाई, पिवळी वस्त्र परिधान करायचे आहे. भगवान विष्णूंचा मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी चालेल. भगवान विष्णूंसोबत लक्ष्मीची पूजा करा. देवा देवीला फूल फळ वाहा आणि अगरबत्ती लावा. विष्णू आणि लक्ष्मी देवीची आरती करा. देवाला नैवेद्य आणि प्रसाद दाखवा. त्यानंतर प्रसाद सर्वांना वाटा. जया एकादशी व्रत केल्याने भगवान विष्णू आणि देवी देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबत घरात सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्यास अधिक फलप्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. भक्तांवर श्री हरी विष्णूंची कृपा कायम राहते, लक्ष्मीचा आशीर्वाद देखील मिळतो आणि धनसंपत्तीत वाढ होते. यासाठी आपण जया एकादशीच्या दिवशी नक्कीच ह्या गोष्टी करायच्या आहे. तर आपल्याला मंगळवारी जया एकादशीच्या दिवशी संध्याकाळी घरातून ह्या वस्तू काही बाहेर टाकायच्या आहे. आपल्या घराची मुलाची प्रगती थांबलेली असेल, खूप कष्ट करून देखील प्रगती होत नसेल, अशा ज्या काही अडचणी आहेत त्यातून जर सुटका मिळवायची असेल तर त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श न करता आदल्या दिवशीच आपण तुळशीचे पानं आपल्याला भगवान विष्णूंना जर अर्पण करायचे असेल तर ते तोडून ठेवायचे आहे. भगवान विष्णूंचं मा ना नामजप करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामाचं देखील तुम्ही पठण करायचं आहे. होईल तेवढी भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना तुपाचा दिवा लावायचा आहे. पिवळे वस्त्र, पिवळे मिठाई, पिवळ्या वस्तू तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. होईल तेवढे दान देखील तुम्ही करू शकता. तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य असेल तिथे जाऊन देखील तुम्ही स्नान करायचं आहे. तर बघा, मंगळवारी संध्याकाळी प्रदोष टायमिंगला म्हणजे दिवाबत्ती केल्यानंतर तुम्ही रात्री दहा वाजेपर्यंत कधी हा उपाय करू शकता. त्यासाठी एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडं खडे मीठ घ्यायचं आहे, पिवळी मोहरी घ्यायची आहे, थोडे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये दोन तीन लाल मिरच्या टाकायच्या आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं कापूर देखील टाकायचं आहे. आणि ह्या सर्व वस्तू आपण आपल्या घरभर फिरवून आणायच्या आहे. फिरवून आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या वस्तू प्रत्येक स्टोर रूम असो सगळीकडे भिंतीला टच करून आणायच्या आहे आणि आपल्या घरातील जे काही सर्व व्यक्ती आहे त्या प्रत्येकाला समोर बसून ती वस्तू उतरवायची आहे. प्रत्येक व्यक्तीवरून ती पाच वेळेस किंवा सात वेळेस विषम संख्येमध्ये तुम्ही उतरवून घ्यायची आहे. प्रत्येकाची इडापिडा दारिद्र्य जाऊ दे, घराची वाईट काही कर्म आहे ते दूर होऊ दे, जे दारिद्र्य आहे अडचणी आहे ते दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. घरातील कुणाची पतीची कुणाची प्रगती होत नसेल त्यांच्यावरून देखील तुम्ही उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर ते वस्तू देवासमोर ठेवायची आहे आणि नंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर यायचं आहे. प्रवेशद्वारावर आल्यानंतर आपण काय करायचं आहे, ते आपल्या प्रवेशद्वारावरून उतरवून घ्यायचं आहे आणि मध्ये ठेवून ते आपल्या उंबऱ्याच्या मधोमध ठेवून आपण एक नजरेने त्याकडे बघून घराची इडापिडा दारिद्र्य दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि बाहेर जाताना आपण एक तांब्या भरून पाणी किंवा मगा भरून पाणी बाहेर ठेवायचं आहे आणि त्या वस्तू आपल्याला बाहेर एखाद्या साईडच्या कोपऱ्यामध्ये डस्टबिनमध्ये किंवा लांब नेऊन टाकायच्या आहे. घरावरून उतरून टाकायचं आहे. म्हणजे आपल्या घरातील जे काही इडापिडा आहे, दारिद्र्य आहे ते दूर होतील आणि आपल्या घराची पतीची खूप अशी प्रगती होईल. आणि घरात येते घरात येताना आपण पाय धुवून यायचं आहे. पण आपण ज्यावेळेस ह्या वस्तू टाकायला जाणार आहे कोणाशी न बोलता, मागे वळून न बघता, परत मागं येताना कोणी बोललं तरी न बोलता आपण घरी यायचं आहे आणि पाय धुवूनच घरात प्रवेश करायचा आहे. कारण की जिना घर नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे ती परत आपल्याबरोबर प्रवेश करत असते. तर ती परत प्रवेश करू नये म्हणून आपण पाय धुवूनच घरात यायचं आहे. तर असा हा उपाय मंगळवारी जया एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपण करायचा आहे. म्हणजे घरावरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. आपल्या घरातील कर्त्या पुरुषावरून, आपल्या घरातील मुलं चिडचिड करत असतील त्यांच्यावरून, घरावरून, सर्वांवरून तुम्ही ह्या वस्तू उतरून टाकल्या तर नक्कीच तुमच्या घरातील सर्व इडापिडा, दारिद्र्य दूर होईल आणि घरातले जे काही वाईट गोष्टी आहे, कर्म आहे ते दूर होईल, दारिद्र्य दूर होईल, प्रत्येक अडचणीतून सुटका होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.